नमस्कार, मी ज्योतिष योगेश प्रभाकर भणगे. आज पॉझिटिव्ह न्यूज तर्फे आपण दैनिक राशी भविष्य आणि पंचांग याबद्दल माहिती घेऊया. आज दिनांक दहा अकरा दोन हजार पंचवीस असून आजचा जो दिवस आहे तो अतिशय मंगलमय, निरोगी आणि आनंदमय असा आहे. तर हे जाणून घेण्यासाठी, तो कसा आहे जाणून घेण्यासाठी आपण व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहाल ही अपेक्षा करतो, कारण व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला अतिशय सुंदर असा एक सुविचार दिला जाईल की जो तुमच्या दिवसाची सुरुवात खूप पॉझिटिव्हली आणि आनंदमय अशी करेल. तर आजचा आपण सुरुवातीला पंचांग बघूया. पंचांग काय आहे तर श्री शालिवाहन शक चालू आहे एकोणावीसशे सत्तेचाळीस, विश्वावसू नाम संवत्सर चालू आहे. त्याचबरोबर विक्रम संवत दोन हजार एक्क्याऐंशी ब्याऐंशी आणि दक्षिणायन चालू आहे, हेमंत ऋतू चालू आहे, कार्तिक मास कृष्ण पक्ष चालू आहे. आजचा वार सोमवार असून आज षष्ठी तिथी आहे. त्याचबरोबर आज पुनर्वसू नक्षत्र असून साध्य योग आहे. आणि जर करण बघायला गेलं तर दिवाकरण हे गर आहे आणि सायंकरण हे एक वाणिज्य आहे. त्याचबरोबर आज चंद्राचा जर विचार केला तर तो दुपारी एक वाजून तीन मिनिटापर्यंत मिथुन राशीत असून त्यानंतर तो दिवसभर कर्क राशीत आहे. आणि गुरु आजचा हा कर्क राशीमध्ये असल्या कारणाने तो त्याच्या उच्च राशीत आहे. त्याची फळं गुरु ज्यांचा चांगला आहे त्यांना अतिशय शुभ अशी मिळणार आहे. तर यानंतर आपण बघूया शुभ मुहूर्त. आजच्या दिवसातली शुभ मुहूर्त कोणती की ज्यामध्ये आपण चांगल्या प्रकारची खरेदी किंवा नवीन नवीन कार्य कामं करू शकतो. तर पहिला अमृत मुहूर्त आहे तो सकाळी सहा वाजून एकोणचाळीस मिनिटं ते आठ वाजून दोन मिनिटापर्यंत आहे. त्यानंतरचा शुभ मुहूर्त आहे तो आहे नऊ वाजून पंचवीस मिनिटं ते दहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटापर्यंत. त्यानंतर चरमुहूर्त आहे तो आहे तेरा वाजून चौतीस मिनिटं ते चौदा वाजून सत्तावन्न मिनिटापर्यंत. त्यानंतर आहे चौ लाभ मुहूर्त. लाभ मुहूर्त हा चौदा वाजून सत्तावन्न मिनिटं ते सोळा वाजून वीस मिनिटापर्यंत आहे. तसंच अमृत मुहूर्त उद्या आजच्या दिवशी दुसऱ्यांदा अमृत मुहूर्त आलेला आहे तो म्हणजे सोळा वाजून वीस मिनिटं ते सतरा वाजून त्रेचाळीस मिनिटापर्यंत. तर असे आज एकूण पाच शुभ मुहूर्त आहे दिवसभरात. तर याचा तुम्ही अवश्य चांगल्या गोष्टी करण्यासाठी लाभ घ्यावा. तसेच आज कोणता असा काळ आहे की ज्यात तुम्ही चांगलं शुभ कार्य करू नये, तो आहे राहू काळ. तर तो राहू काळ आहे सकाळी साडेसात ते नऊ वाजेपर्यंत. तर साडेसात ते नऊ वाजेपर्यंत कुठल्या प्रकारची शुभ कामांना सुरुवात करू नये. त्याचबरोबर जर विचार केला गेला की आजचं जन्माला आलेलं बाळ कसं असेल, तर आजचं जन्माला आलेलं बाळ हे खूप विद्वान, अतिशय मोहक असं व्यक्तिमत्व, तसेच एक एकदम नितळ मनाचं असेल. त्याचबरोबर त्या बाळाकडे एक उत्तम असं वक्तृत्व असेल की जे त्याला आयुष्यभर खूप छान असं सुंदर व्यक्तिमत्व देईल. आजचा जो शुभ अंक आहे तो एक आणि पाच. तसेच आजचा जो शुभ रंग आहे तो पांढरा, केशरी आणि पिवळा. आणि आजचं जे शुभ रत्न आहे ते आहे मोती आणि स्फटिक. पण रत्न धारण करताना नेहमी कुंडलीचं विश्लेषण करूनच रत्न धारण करावे, कारण रत्न जेवढी पोषक तेवढी कधी कधी घातकही ठरतात. तर आज आपण आजचं जे राशी भविष्य आहे ते आपण आज बघूया. तर सर्वात प्रथम आपण बघूया मेष राशी. मेष राशीला आजचा दिवस हा कसा असेल, तर मेष राशीला आजचा दिवस हा अतिशय उत्तम असेल. त्यांचं मनोबल चांगलं असेल, त्यामुळे त्यांच्याकडनं उत्तम असं धाडसी कार्य आज घडण्याच्या अपेक्षा आहेत.
दुसरी पुढची रास येते आपली वृषभ रास. वृषभ राशीला आजचा दिवस कसा असेल तर वृषभ राशीच्या लोकांनी आज खाण्यापिण्यावर खास करून लिक्विड, साधारण पाणीपुरी, ज्यूस या ज्या सारखे पदार्थ आहेत ते खाण्यावर थोडंसं बंधन ठेवावं, कारण आजचा त्यांचा दिवस थोडासा व्हायरल इन्फेक्शन किंवा आजारी पडण्यासारखा आहे, तर त्यांनी त्या गोष्टींची थोडीशी काळजी घ्यावी. त्यानंतर आपण मिथुन राशीचा जर विचार केला तर मिथुन राशीच्या लोकांचे जर काही नोकरीतील इंटरव्ह्यूज असतील, कुठल्या प्रकारे त्यांना काही मुलाखतींना जायचं असेल, कामानिमित्त कोणाला व्यवसायानिमित्त व्हिजिट घ्यायचे असतील, अपॉइंटमेंट असतील, तर त्या आजच्या दिवशी घ्या, कारण आजचा दिवस तुमच्या बोलण्याला खूप वक्तृत्वाला धार देणारा आहे, तर तुम्ही त्याचा तुम्ही अवश्य वापर करा. कर्क राशीचा जर विचार करायला गेला तर त्यांच्या राशीला चंद्र येत असल्या कारणाने त्यांची मानसिक शक्ती आणि आध्यात्मिक शक्ती, कारण गुरु कर्क राशीत असल्या कारणाने आध्यात्मिक आणि मानसिक शक्ती चांगली असल्या कारणाने आध्यात्मिक प्रवृत्तीच्या व्यक्तींची त्यांची गाठभेट होऊ शकते, त्यांच्या हातून आध्यात्मिक काहीतरी कार्य हे होऊ शकतं. तर त्यांनी आजच्या दिवशी शिवशंकराची उपासना करावी आणि शिवकृपा प्राप्त करून घ्यावी. त्याचबरोबर जर आपण सिंह राशीचा जर विचार केला तर सिंह राशीला आज काही करून आपले जेवढे बहीण भावंड आहेत त्यांच्याबरोबर मधुर संबंध ठेवायचे, कुठल्या प्रकारे जो आपल्या स्वभावातला जो ताठरता आहे, कडवटपणा किंवा एक नैतिकतेने खूप आपण छान आहोत असं वाटणारे जे स्वतःबद्दलचे गैरसमज आहेत ते थोडेसे टाळून भावंडाशी जरा चांगलं सौख्याने वागा. बाकीचा तुमचा जो उर्वरित दिवस आहे तो इतर सर्व आस्पेक्टने खूप छान आहे, पण ह्या गोष्टी तुम्ही मात्र पाळल्याच पाहिजे. तसं पुढचं बघायला गेलं तर कन्या रास येते. तर कन्या राशीला आजचा आजचा दिवस कसा आहे तर कन्या राशीच्या लोकांचा जो वैवाहिक या जीवनामधील जो काही कडवटपणा असेल तो आज दूर होण्याच्या चान्सेस आहेत, कारण त्यांच्या वाणीला एक पद्धतीची चांगली धार येत आहे. त्यामुळे त्यांच्या नातेसंबंधांमधील इतरही नाते संदर्भांमधील जी काय दुरावे असतील ती मिटवण्यासाठी आज तुम्ही प्रयत्न केलात तर तुम्हाला त्यात अवश्य यश येणार. त्यानंतर आपण बघूया तुळू रास. तुळू राशीला आजचा दिवस कसा आहे तर तुळू राशीच्या लोकांनी आज खरेदी विक्रीचे व्यवहार करताना कुठल्या प्रकारची नवीन जर काही खरेदी करत असाल तर ती काळजीपूर्वक करा. कुठल्या प्रकारचं काही वाहन घेत असाल तर ते काळजीपूर्वक बघा, कारण त्यामध्ये तुमच्यात फसवणूक होण्याचे चान्सेस जास्त आहेत. तर ती फसवणूक होऊ नये ह्याकरता तुम्ही थोडीशी काळजी घेऊनच हे सर्व व्यवहार करा. त्यानंतर आज आपण बघूया वृश्चिक रास. वृश्चिक राशीचं आज मनोबल उत्तम असल्याने, चंद्र त्यांचा चांगला असल्या कारणाने त्यांनी नवीन नोकरी व्यवसाय असू द्या किंवा इतर काही नवीन कामांमध्ये त्यांना हात घालायचा असेल तर त्या नवीन कामांमध्ये असू द्या, जे काही त्यांना बदल करायचा असेल स्वतःच्या आयुष्यामधल्या काही सव सवयी बदलायच्या असतील, जसा की त्यांचा स्वतःचा स्वभाव असतो जरा चिडखोर स्वभाव असतो त्यामध्ये किंवा बदल करायचा असेल तर आजचा उत्तम दिवस आहे, तुमचं मनोबल चांगला आहे तर ती सवय अवश्य तुम्ही बदलावी.
त्यानंतर जर आपण मकर राशीचा विचार केला तर मकर राशीच्या लोकांना त्यांचं जे प्रामाणिकपणा आहे, जर त्यांचा जो कॅरेक्टरिस्टिक्स आहे त्यामुळे त्यांना त्यांच्या व्यवसायात मोठी प्रगती मिळेल. त्याचबरोबर त्यांना नवीन कामाच्या संधी प्राप्त होतील, कारण लोकांमध्ये त्यांचं जे रेकग्निशन आहे ते खूप चांगल्या पद्धतीने जाईल. सो मकर राशीच्या लोकांनी ह्या आजच्या दिवसाचा खूप छानपणे वापर करून घ्यावा. आता जी आपण पुढची रास बघत आहोत ती आहे कुंभ रास. कुंभ राशीसाठी आजचा दिवस वैवाहिक नातेसंबंधांमध्ये थोडेसे ताणतणाव निर्माण करणार आहे. साडेसातीचा थोडासा प्रभाव म्हणा किंवा शनी महाराजांची थोडी तुमच्यावर असणारी अवकृपा म्हणा, ह्या गोष्टीचा तुमच्या संबंधांमध्ये जरा परिणाम होऊ शकतो. तर आज तुम्ही शनी महाराजांचं दर्शन घ्यावं किंवा शिवशंकराची उपासना करावी. आणि उर्वरित जो दिवस आहे बाकी इतर आस्पेक्टनी खूप छान आहे, सुंदर आहे, तर त्याचाही तुम्ही लाभ घ्यावा. त्यानंतर इथे मीन रास. मीन राशीबद्दल जर विचार करायला गेलं तर आज तुमच्या राशीला गुरु आणि चंद्र, रवी या सर्व ग्रहांचं उत्तम बळ असल्या कारणाने तुमच्या हातून खरेदीचे योग तयार होत आहेत. त्याचबरोबर आज तुम्हाला कुठल्या पद्धतीच्या काही आर्थिक ज्या सुवार्ता आहेत त्या तुम्हाला आज मिळू शकतात. तर हे आपण बाराही राशींचं राशी भविष्य बघितलं. आपण जो रोज एक नेहमी लास्टला कॉलम घेतो तो म्हणजे की आपण काहीतरी वैचारिक सकारात्मक अशा गोष्टी काही बघतो. तर आमच्याकडे बहुतांश लोक जेव्हा ज्योतिषाकडे येतात त्यावेळेस ते खूप त्रासलेले असतात. ते म्हणतात की आमचा हा हा प्रॉब्लेम होता आणि आम्हाला देवाने कधी मदतच केली नाही. तर देवाने मदत केली नाही आणि त्याने स्वतः किती प्रयत्न केले ह्या दोन गोष्टींमध्ये खूप तफावत असते. तर साधारण देव प्रत्येक व्यक्तीला शंभर टक्के तर मदत करायला येऊ शकत नाही किंवा तो स्वतः येऊ शकत नाही, कारण काही गोष्टी असतात की त्या प्रारब्धाने तुम्हालाच भोगाव्या लागतात. मग ते प्रभू रामचंद्रांच्या जन्मात जरी तुम्ही आला, मनुष्य जन्मात जरी आला तरी त्यांना चौदा वर्ष वनवास होताच. तर भोग तर तुम्हाला भोगायचे आणि परमेश्वर तर तुम्हाला मदतीला येतो. तर त्याची तुम्हाला छोटीशी सुंदर अशी कथा सांगतो. कसं होतं की एक एकदा एक गावामध्ये एक व्यक्ती असतो, तो खूप देवाची उपासना करतो. तो देवावर इतका श्रद्धेने उपासना करत असतो की त्याला वैयक्तिक असं वाटत असतं की आज जो माझा देव आहे तो मला कोणत्याही परिस्थितीत स्वतः वाचवायला येईल. तर त्या गावात एकदा पूर येतो. त्या पूर आल्यानंतर लोक त्याला म्हणतात की पूर येतोय, गाव सोडावं लागेल, सगळे लोक निघून जातात. तो मंदिरात जातो, देवाला म्हणतो की तू मला वाचवायला ये, मी काही जाणार नाही. त्यानंतर पाणी वाढतं, तो मंदिराच्या वरच्या याच्यावर चढतो. तिथे लोक त्याला होडी घेऊन येतात की चल बाबा आपण जाऊया, पूर आलेला आहे, वाहून जाशील. तो म्हणतो नाही, माझा देव मला वाचवायला येणार आहे. पाणी वाढतं, तो कळसावर जाऊन चढतो. लोक हेलिकॉप्टरने त्याला घ्यायला येतात की बाबा आता आता तरी आम्ही तुला दोर सोडलेला आहे, तू ती दोर पकड, उचल आणि चल आमच्या बरोबर. तर त्यानंतर तो म्हणतो नाही, माझा मला देव वाचवायला येणार आहे, तो स्वतः येणार आहे मला घ्यायला. मग हेलिकॉप्टर पण निघून जातं. आणि असं काही कालावधीनंतर खूप पाणी वाढल्यानंतर तो वाहून जातो आणि पाण्यात त्याचा मृत्यू होतो. आता यातनं आपण काय शिकू शकतो की देव प्रत्यक्ष स्वतः वाचवायला नाही येऊ शकत, पण त्याने सुरुवातीला गावकऱ्यांना पाठवलं, नंतर नावेने लोकांना पाठवलं, नंतर हेलिकॉप्टरने आर्मी नेव्ही एअरफोर्स जे आले त्यांना पाठवलं. तर देव तुम्हाला प्रत्येक वेळेस प्रत्येक अडचणीमध्ये तुम्हाला मदत करायला शंभर टक्के येतो. तो कोणत्या ना कोणत्या रूपात येतो. तो तुमचे भोग प्रारब्धातले जे भोग आहे ते कमी करायला येतो, पण त्यासाठी तुम्हाला नेहमी नामस्मरण, तुमची देवावरची श्रद्धा ही तितकीच असणं आवश्यक आहे. तर तो देव तुमच्यासाठी मदतीला येतो. तो कुठल्याही स्वरूपात येऊ शकतो. त्यामुळे कधी कोणी म्हणू नये की माझं असं काहीतरी वाईट होत होतं आणि त्यावेळेस देव कुठे होता. तर देव तुमच्याबरोबरच होता, पण तुमचं कर्म कसं होतं आणि तुम्ही त्या देवासाठी केलं काय आहे ह्याची पण एकदा गोळाबेरीज करा. आणि सदैव देव देव तुमच्या पाठीशीच आहेत, कुठलाही प्रसंग असू द्या. नमस्कार. श्री गुरुदेव दत्त.